Welcome back to Trending Fashion. मैत्रिणींनो, महिला साडी काही खास प्रसंगासाठी, कार्यक्रमासाठी आवर्जून घालतात, पण साडीवर परफेक्ट ब्लाऊज असेल तरच ती साडी घातल्यानंतर सुंदर दिसते. साडीवर परफेक्ट ब्लाऊज असेल तरच साडीचा लुक पूर्ण होतो. तर सध्या असे ब्लाऊज, कलमकारी प्रिंटचे कॉटन ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज तुम्ही लिनन कॉटन साड्यावर किंवा प्लेन साड्यावर घातले तर खूप सुंदर दिसतात. तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेण्यापेक्षा असे रेडीमेड ब्लाऊज घेतले तर तुम्हाला स्वस्तसुद्धा भेटतील. या ब्लाऊजची किंमत फक्त 250 रुपये आहे. हे ब्लाऊजचे फॅब्रिक कॉटनमध्ये आहे. नंबर 2, सिक्वेन्स लायनिंग असलेले, वर्क असलेले हे ब्लाऊज दिसायला खूपच सुंदर आहे. तुम्ही पार्टीवेअर साड्यावर किंवा डिझायनर साड्यावर असे ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसतात. ब्लाऊजमध्ये खूपच सुंदर असे सिक्वेन्स लायनिंग वर्क असल्यामुळे ब्लाऊज हा खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही पार्टीवेअर साडीवर नक्कीच ट्राय करून पहा. बनारसी किंवा सिल्क साडीवर असे बनारसी ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसते. सध्या व्ही नेकमध्ये असे ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज एकदम रिच व क्लासी दिसतात. तुम्ही बनारसी सिल्क साड्यावर हे ब्लाऊज ट्राय केले तर तुमचं लुक एकदम स्टँडर्ड दिसेल. सध्या व्ही नेक खूपच ट्रेंडमध्ये आहेत. महिला व्ही नेक ब्लाऊज हे खूपच आवडीने घालत आहेत. या व्ही नेक ब्लाऊजची किंमत फक्त 330 रुपये आहे. यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे कलरसुद्धा मिळत आहेत. सध्या महिला रेडीमेड ब्लाऊज घालण्याची खूपच पसंती करत आहेत. तुम्हाला ब्लाऊज स्टिच करण्यापेक्षा रेडीमेड ब्लाऊज स्वस्त भेटत आहे, म्हणून तुम्ही असे सिल्क साडीवर ब्लाऊज ट्राय करू शकता. सध्या असे कलमकारी प्रिंटमधील कॉटन ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज तुम्हाला सिम्पल साडीवर किंवा कॉटन लिनन साडीवर खूप सुंदर दिसतील. ब्लाऊजमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन व गोटपट्टी मिळत आहे. ब्लाऊज घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसतील. हे ब्लाऊज तुम्हाला फक्त 250 रुपयामध्ये मिळतील. ब्लाऊजमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे कलरसुद्धा ऑप्शन पाहायला मिळत आहेत. सध्या असे बटन असणारे ब्लाऊज खूप सुंदर आहेत. चिकनकारी ब्लाऊजमध्ये हे ब्लाऊज मोडतात. तुम्ही प्लेन साड्यावर किंवा हेवी साड्यांवर असे ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजमध्ये बटन असल्यामुळे ब्लाऊजचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसत आहे. कॉटनमध्ये असे एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्क असणारे ब्लाऊज सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही ब्लाऊज स्टिच करून न घेता कोणते साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून असे ब्लाऊज नक्कीच वापरू शकता. या ब्लाऊजची किंमत फक्त 250 रुपये आहे. महिला विशेष करून रेडीमेड ब्लाऊज घालण्याला जास्त पसंती देत आहेत. साडीवर ब्लाऊज परफेक्ट असतील तरच साडीचा लुक परफेक्ट होतो. सध्या असे वर्क असणारे स्लीवलेस ब्लाऊज खूपच सुंदर दिसत आहेत. स्टायलिश व मॉडर्न दिसण्यासाठी डिझायनर साडीवर तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.